पहा पोरो, आता दिसत असेल बरोबर? यस, आता सर्वांना दिसत असेल. यस, दिसायला का पहा? जॉईन व्हा सर्वांनी. महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तो महत्त्वाचा मुद्दा पाहत असताना आपल्याला प्रत्येक गोष्टीकडे लक्ष द्यायचे. यस, पेपर सेट असेल, त्यानंतर तुमची भरती असेल. मी वारंवार सांगत होतो की लक्षात घ्या, गव्हर्नमेंट आहे, काय करेल काही सांगता येत नाही. तेरा तारखेला अनेक महाराष्ट्रातल्या पोरांच्या वयवाढीचा प्रश्न आहे, पण गव्हर्नमेंट ते करत असताना शासनानं हे एक परिपत्रक काल जाहीर केलं आहे. या परिपत्रकामध्ये काय सांगितलं आहे की बाबा आपलं जे कार्यालय असते, एस पी ऑफिस असेल है ना, त्याच्यानंतर आयुक्तालय असेल, तर त्या ठिकाणी जे कर्मचारी आहेत, प्रशासकीय अधिकारी आहेत, त्यांना सूचना पारित करण्यात आल्यात. त्या सूचना अशा आहेत, पहा लक्षात घ्या. प्रति महाराष्ट्र पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी काय म्हणताय लातूर जिल्हा, प्रत माहिती सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर जिल्हा, प्रेक्षक माननीय पोलीस अधीक्षक लातूर, इथून आलेली ही नोट आहे. त्याच्यामध्ये काय सांगितलंय बाबा, सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी यांना कळविण्यात येते की या घटकातील पोलीस भरती प्रक्रिया दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस पासून प्रत्यक्षरित्या सुरू होणार आहे. म्हणजे गव्हर्नमेंटनं डायरेक्टली तारीख जी केली ती आहे दहा जून. म्हणून लक्षात घ्या, आपल्याला कामाला लागावं लागेल. किती तारीख दिली त्यांनी? दहा जून तारीख दिलेली आहे. आणि या दहा जूनमध्ये सांगितलंय त्यांनी की दिनांक दोन सहा दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजता अंगुली मुद्रा शाखेतील छायाचित्रकार सुहास जाधव यांना रिपोर्ट करण्याची समज देऊन पाठविण्यात यावे, म्हणजे असं सांगितलंय त्यांनी. आता ही कुठली न्यूज आहे? लातूरची. कुठली न्यूज आहे? लातूरची. म्हणजे हे ज्या ज्या डिपार्टमेंटमध्ये असतील त्या डिपार्टमेंटमधल्या लोकांनी काय केले बाबा की सूचना जाहीर केल्या की भरती प्रक्रिया मध्ये जे कर्मचारी असतील, मग ते अंगुली मुद्रेचे असतील, त्याच्यानंतर कॅमेरा असेल, त्यानंतर इतर कर्मचारी असेल, तर बाबा आपल्याला ही प्रक्रिया लाभ राबवायची आहे आणि ती प्रक्रिया आपण दहा तारखेला राबवणार आहोत. किती तारखेला? दहा तारखेला. म्हणजे दहा तारखेला सन्माननीय पोलीस अधीक्षक साहेब काय करतील बाबा, सूचना देतील. सूचना दिल्याच्या नंतर त्यांच्या कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण होईल. असं प्रत्येक जिल्ह्यामध्ये, आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये पण पाहिलं असेल की बाबा ग्राउंड काय केलं, मागलं परिपूर्ण रेडी केले. म्हणून दहा तारखेला भरती प्रक्रिया प्रत्यक्ष सुरू होण्याची शक्यता आहे. आता शक्यता म्हणता येत नाही, नव्याण्णव टक्के होणारच.
भरती प्रक्रिया काय होणार? नव्याण्णव टक्के होणारच. का तर पा सन्माननीय अधीक्षक साहेबांनी दिलेला निर्णय आहे की दहा सहा दोन हजार चोवीस पासून प्रत्यक्षरित्या सुरू होणार आहे. मग त्या पोलीस स्टेशनमध्ये जे कर्मचारी आहेत त्यांना सांगितलं व्हिडिओ, कॅमेरा, साहित्य, कॅमेरा ऑपरेटर यांना म्हणजे दोन तारखेलाच त्यांनी उद्याच्या तारखेला काय केलंय, रेडी ठेवायचं आहे अकरा वाजेपर्यंत. म्हणजे याचा अर्थ काय बाबा की मातीचा सुगंध यालाय, ढगांचा गडगडाट चालू आहे, याचा अर्थ पाऊस येणार आहे. तसं कॅमेऱ्याची साहित्य, ऑपरेटर, व्हिडिओ, त्याच्यानंतर पोलीस यंत्रणा, अधिकारी कामाला लागले, याचा अर्थ भरती प्रक्रिया राबवणार आहेत. मग आपलं काम काय आहे, दहा तारीख रेडी रहो आणि तू अभी नाही तो कभी नाही. म्हणून आता तुला वाटलं होतं भरती लांबल, ग्राउंड होईल किंवा नाही होईल, पण दहा तारीख त्यांनी दिले. आता मे बी पाऊस रप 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 है ना ह्या जोरात आला तर इकडं तिकडं होईल, मात्र त्यांनी त्या लोकांना सांगितलंय की तुम्ही अलर्ट राहा तुमच्या सोयी. प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे आदेश आले ना, कॅमेरामॅन असेल है ना, पोलीस यंत्रणा असेल, त्यांचे जे जे कर्मचारी असतात त्या भरती प्रक्रियेमध्ये काम करणाऱ्या त्या प्रत्येक कर्मचाऱ्यांना सूचना आल्या. म्हणजे याचा अर्थ भरती दहा तारखेला सुरू होईल. हा, तिथून पुढं आपल्याला दोन ते तीन महिने लेखीला भेटतील, एवढी मला गॅरंटी आहे. आणि महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये लागलेलं पोरगं कॉल करायला सर सुरू सुरू व्हायले, पोराला सांगा प्रत्येक पोरगा. त्यामुळे आपलं काम आहे ती भरती प्रक्रिया होणार आहे. ते नसेल तर तुम्ही पाहिलं असेल याची पण न्यूज आली. हे पहा, पोलीस भरती सहा जूनपासून मैदानी, तीस ऑगस्ट पूर्वी लेखी परीक्षा होणार, ऑक्टोबर अखेर उमेदवारांचे प्रशिक्षण सुरू होणार. म्हणजे आता महिना आहे जून, जून महिन्यामध्ये काय करायले तर बाबा जून महिन्यामध्ये ते घेणार आहेत ग्राउंड. काय घेणार आहेत? मैदानी चाचणी. म्हणजे काय घ्यायलेत? ग्राउंड घ्यायलेत. आणि ऑगस्ट पूर्वी म्हणजे जूनच्या नंतर येणारा जुलै महिना आणि ऑगस्ट समजा चौथा आठवडा धरला तर आपल्याकडं हार्डली कालावधी भेटायला फक्त दोन ते अडीच महिने. म्हणजे ज्या पोरांचं स्वप्न होतं याच्या अगोदरची जी भरती झाली त्या भरतीमध्ये आपला रिझल्ट जाण्याचं कारण म्हणजे जी काही दोन हजार अठराची सॉरी अठरा हजार भरती होती, त्या अठरा हजार भरतीमध्ये आपल्या पोराचा मुख्य प्रॉब्लेम हा झाला होता. तो प्रॉब्लेम असा होता की डबल फॉर्ममुळे त्याचा रिझल्ट गेला. पण आज अशी एक पुन्हा बातमी आलेली आहे पोरो की वयवाढीसाठी अनेक पोरं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना भेटलेत. मुख्यमंत्री साहेबांनी आश्वासन दिले की नक्कीच आम्ही तुमचा विचार करणार आहोत. आणि मग विचार करणार आहोत म्हणजे त्या पोरांना फॉर्म भरायसाठी तारीख वाढवून द्यावं लागेल. आता ही झाली दुसरी गोष्ट. इथं पेपरवर आले, त्याच्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांना जिल्ह्यातल्या जे काही कर्मचारी असेल भरती प्रक्रिया राबवताना जे काम करतात त्यांना आदेश दिलेत की बाबा तुम्ही या या तारखेला रेडी राहा. आपला कॅमेरा असतो, जे साहित्य असेल भरतीचं म्हणजे व्हिसल असतील, त्याच्यानंतर ते क्लॅपिंग असेल, जे जे साहित्य असेल त्या साहित्याबद्दल तुम्ही जागरूक राहा, हे त्यांनी सांगितले. पण मात्र इकडं काय, आज पुन्हा बातमी, आज पोरं भेटलेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना की आमचं वयवाढीचं काय, मग ते पोरं भेटलेत. त्याच्यानंतर एस सी बी सीमधले काही पोरं आहेत की ज्यांचा फॉर्म भरायचा राहिला ते पण पोरं भेटलेत आणि मुख्यमंत्री साहेबांना आश्वासन दिले की आम्ही करूत. आता शेवटी गृहमंत्री साहेब ठरवतील काय करायचं.
कळलं का? त्यानं ठरवलं, त्याने जर तारीख वाढवून दिली तर मे बी आहे, मात्र दहा तारखेला नसता आपली भरती प्रक्रिया नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के सुरू होणार. तुम्ही कामाला लागा. कोणता इव्हेंट वीक आहे, दहा बारा दिवस आपल्याकडे शिल्लक आहेत. दहा तारखेला म्हणजे हार्डली ग्राउंड बारा तारखेला सुरू होईल. कुठल्या जिल्ह्याचं थोडं लेट होईल, मात्र लेखी परीक्षा हे काय करतील माहिती आहे का, दोन टप्प्यात घेतील. कशा दोन टप्प्यात? तर मुंबईचा पेपर वेगळा घेतील आणि बाकी इतर जिल्ह्याचे पेपर एका तारखेला घेतील, मागल्या वर्षीसारखं. का डबल फॉर्म आल्याचा विषय येत नाही. आधार लिंक केलं होतं म्हणून डबल फॉर्म ज्या पोरांना भरलेत त्यांना तारीख दिली होती आठ मे ते सतरा मे. या आठ मे ते सतरा मेच्या तारखेत सांगितलं होतं की ज्या पोरांनी डबल फॉर्म भरले त्यांनी काय करा, ज्या ज्या जिल्हा पोलीस अधीक्षकामध्ये जा त्या ठिकाणी तुम्हाला चॉईस आहे की कोणती भरती द्यायची, त्याला क्लिक करा आणि बाकीचा उडून टाका. नाही गेले तर तुमचा फॉर्म रद्द होईल असं देखील प्रशासनानं सांगितलं होतं. यस, मग आता ही गोष्ट क्लिअर करा की दहा जूनला भरती प्रक्रिया चालू होणार, ऑक्टोबर अखेर उमेदवाराचं प्रशिक्षण चालू होणार आणि त्याच कालावधीमध्ये नंतर काय होणार तर महत्त्वाची गोष्ट आचारसंहिता लागणार आणि निवडणुका होणार. महाराष्ट्र राज्य विधानसभा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा. काय होणार? महाराष्ट्र राज्य विधानसभा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा. मग विधानसभेमध्ये हे नवीन लागलेले सतरा हजार एकशे सत्तेचाळीस पोरं काय होतील तर महत्त्वाची गोष्ट इथं ड्युटीवर कामाला येतील, म्हणून गव्हर्नमेंट ही भरती तुमची घेणार आहे विधानसभेच्या अगोदर. मग आपलं काम काय आहे की बाबा दहा तारीख, आता इथं अनेक पोरांची माती कोणत्या होणार की ज्यानं जस्ट नवीन बारावीला आहे त्यानं बेजार व्हायचं नाही. का तर बाळा तुझ्याकडं तू कास्ट सर्टिफिकेट आहे, तुझ्याकडं दहावीचा मार्क मेमो आहे, मात्र तुझ्याकडं बारावीची सनद नाही आहे. तुझा निकाल लागलाय काल परवा, तुला पर्सेंटेज पडलंय, तर बारावीचा निकाल तुला लागल्यावर तुझ्याकडं सनद आल्याशिवाय तुला फॉर्म भरता येत नसतो. म्हणून तू या भरतीत बसणार आहे का नाही, कारण फॉर्म तर मागच भरून घेतलेत पंधरा तारखेच्या आत, बरोबर आहे. मग तू याच्यातून गेला तर तू हा ताण घ्यायचा नाही. मात्र बाकीच्या पोरांचं काम काय आहे की वर्षानुवर्ष आपण जे तयारी करत होतो, आता कुठं चुकलोत, काय चुकलोत, कसं चुकलोत याचा डाटा तुमचा तुम्ही करायचा आणि या दहा तारखेपर्यंत गाव ग्राउंड काय करायचं परफेक्ट करायचं. काय जे तुला इव्हेंट जो त्रास द्याला का तो कव्हर करा. कारण मी तुम्हाला वारंवार सांगालो भरती प्रक्रियेत काय ग्राउंड जर पहिले असेल तर तुम्हाला चाळीस मार्क क्रॉस घ्यायचे, काही जिल्ह्यामध्ये बेचाळीस मार्क क्रॉस घ्यायचे आणि काही जिल्ह्यामध्ये पंचेचाळीस मार्क क्रॉस घ्यायचे. कुठल्याच जिल्ह्यामध्ये पोराचं ग्राउंड तीस मार्कावर क्लोज होतच नाही. पोरीने पण लक्षात घ्या. का तर आपण मागाल्या वर्षी जर आपला परभणी जिल्हा पाहिला तर परभणी जिल्ह्यामध्ये तुमच्या एक गोष्ट पोरं लक्षात घेईल की बाबा परभणी जिल्ह्यामध्ये मागल्या वर्षी काय झालं तर ओपन कॅटेगरी क्लोज झालता एकशे सदोतीस मार्कावर. साधी गोष्ट आहे का? हा, महिला क्लोज झालती एकशे सव्वीस मार्कावर, ओबीसी क्लोज झालता एकशे तेहतीस मार्कावर, महिला क्लोज झालती एकशे एकोणीस मार्कावर, है ना, एकशे बत्तीस मार्कावर होमगार्ड, याचा कटआउट लागला होता. आणि या वर्षी तर तुम्हाला माहिती आहे की परभणी जिल्ह्याचा पेपर सोपा होतो, हे मात्र पांढऱ्या दगडावरली काळी रेघ आहे. परभणीचा पेपर सोपा होतो. पहा मागल्या वर्षी अतिशय पेपर प्रश्न सोपे आहेत आणि त्याच्यावर मी व्हिडिओ पण घेतलेला आहे. तर परभणीमध्ये या वर्षी काय आणखी सोपं आहे, ज्यानं परभणीत फॉर्म भरला त्या पोरासाठी तो हा पेपर निघाला, कारण ग्राउंड तर तू त्या ग्राउंडवर पळायला ज्या ग्राउंडवर तू काय ग्राउंड होणार आहे. मग या परभणीमध्ये एकूण फॉर्म आलेत बारा हजार वीस. <clears throat> या परभणीमध्ये एकूण जागा आहेत सध्या एकशे एक्केचाळीस. याच्यातल्या एकशे अकरा जागा कशाच्या आहेत तर पोलीस शिपाई पदाच्या. मग उरलेल्या तीस जागा कशा आहेत बाबा, तर तीस जागा आहेत चालक पदाच्या. वैशिष्ट्य काय, सहा हजार इकडे फॉर्म आलेत आणि इकडे सहा पाच एक सहा पाच सहा हजार आलेत, म्हणजे तीस जागेसाठी जास्त फॉर्म आहेत. मग हे कॉम्पिटिशन लय कमी नाही एकशे अकरा जागेचं, ज्या एकशे अकरा जागा आहेत का त्याचं कॉम्पिटिशन अतिशय कमी आहे, म्हणजे एकास पंच्याऐंशी असं कॉम्पिटिशन आहे. म्हणजे एका जागेसाठी किती अर्ज आलेत, पंच्याऐंशी. त्याच्यामध्ये आठ मे ते सतरा मेच्या कालावधीत काय झालं पोरं, डबल फॉर्म आधार लिंकवर आधारित काढून टाकण्यात आले. तुम्हाला जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात बोलवण्यात आलं, तुमचा पहिला फॉर्म दुसरा फॉर्म सोडून काय करण्यात आला, रिजेक्ट करण्यात आला. म्हणजे हे पण कॉम्पिटिशन एकाच लय झालं ब्याऐंशी त्र्याऐंशी होईल. मग याच्यामध्ये तीस जागेसाठी फॉर्म जास्त आलेले आहेत. मग उरलेले फॉर्म हे कमी कोसा कोणासाठी, एकशे अकरा जागेसाठी किती, हार्डली सहा हजार, सात धरा, सात हजार फॉर्म जर एकशे अकरा जागेसाठी आले असेल तर इथं गोल्डन चान्स तुमच्याकडे आहे की इथलं कॉम्पिटिशन कमी आहे. मागं म्हणजे परभणीतला जो पेपर झालता तो पंचवीस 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 पंचवीसचा झाला होता. आपल्या परभणी जिल्ह्याचे एस पी साहेब याच्या अगोदर ते चंद्रपूरला होते, त्या ठिकाणी चंद्रपूरचा पेपर आवर्जून पहा, तो पेपर देखील कसा होता. आता सध्या परभणीत कार्यरत आहेत आणि दोन तीन महिन्याच्या नंतर पेपर होत असेल तर तो पेपर त्या धर्तीवर आधारित होईल. म्हणून परभणीच्या पोरांनी जरासा विचार करायचा की लेखीचा पेपर मे बी यावर्षी पण सोपा असेल. मग तो काम काय आहे की तो ग्राउंड पंचेचाळीस असेल तर लेखी पंच्याऐंशी पडल्यावर तू लागू शकत नाही, तुला नव्वद मार्क घ्यायचेत, कारण पंच्याऐंशी जेमतेम पोरं दोन तीन वर्ष घासणारे त्याला पडतातच. नव्वद मार्क ते पाच मार्क कव्हर करायला काही काहीला वर्ष लागतंय, म्हणजे ज्याला नव्वद पडले इकडे पंचेचाळीस पडले तर टोटल काय व्हायले एकशे पस्तीस. पण रिझल्ट कितीवर होता मागायला नाही. मग पेपर सोपा आहे म्हणजे तुला पुन्हा क्रॉस मार्क कितीवर घ्यायचे आहेत पंच्याण्णव, आणि मागल्या वर्षी झालं तसं. तो काम काय की आता कुठले प्रश्न कोणत्या धड्यातले आपल्याला जमनत त्याची यादी तयार करायची. आता लेखीच्या मागं नाही, आता दहा दिवस आपल्याकडे ग्राउंड असेल ना, दोन टाइम ग्राउंड करताना काल परवा धाराशिवमध्ये गोळा फेकताना कानात हेडफोन टाकले तर पहिले काम आहे भिकारचोट धंदे जरासे बंद करा. आपण ग्राउंडवर चाललो, बिनाकामी लोकांचे लेकरं पाहायला जाऊ नका, आपली आपल्यावर लक्ष ठेवा. कानात हेडफोन टाकून ग्राउंडवर चालला, कोणतरी गोळा फेकला, तो गोळा डोक्यावर बसला, आपलं काम आहे जरासं सिरियस होणं आहे ना. आपली आपल्याला काळजी करता येत नसेल तर पोलीस दलात गेल्यावर तुम्ही लोकांची काय काळजी करणार आहे? त्या ग्राउंडवर ते दीडशे दोनशे रुपयाचे हेडफोन घालून मिरवायचं नाही, तिथं जायचं, आपलं आपण सिरियस व्हायचं, ग्राउंड करायचं. आता दोन टाईम दहा तारखेला म्हणल्यावर दोन टाईम ग्राउंड करा, तीन टाईम ग्राउंड करा, काय करायचं करा. दहा तारीख लय झालं, पंधरा तारीख भेटेल काहीला, काहीला वीस तारीख भेटेल, पण जूनमध्ये कार्यक्रम डिलीट. मग जूनमध्ये कार्यक्रम डिलीट गेला होता, याकडे महिना कोणता राहिला? जुलै आणि ऑगस्ट, दीड महिना. त्या दीड महिन्यामध्ये चार विषय, त्याच्यातले जी केचे बत्तीस विषय, ते कव्हर कधी करायचे? मग मागील वर्षाप्रमाणे या वर्षी पुन्हा भरती चालू, काय राहिलं काय विसरलं कळालं नाही, तर ते कुटाने आपल्या नशिबात येऊ नयेत. म्हणून परभणी जिल्ह्यात काय सांगितलं मी, जसं इथलं कॉम्पिटिशन प्रत्येक जिल्ह्यामध्ये ते लक्षात घ्या. आपले फॉर्म किती आलेत, त्याच्यानंतर मागल्या वर्षी तिथलं मेरिट कितीवर क्लोज झालं, यावर्षी अंदाजे किती क्लोज होईल, त्यानंतर या अगोदरचे इथले एस पी चंद्रपूरला होते, चंद्रपूरचं मेरिट कितीवर क्लोज झालं, त्यांनी पेपर कसा काढला, आता परभणीत मे बी पेपर कसा येईल, एस पी स्वतः पेपर काढणार नाहीत भाई, ते डी वाय एस पीला आदेश देतात, ॲडिशनल आदेश देतात. मग ते त्यांचं एज्युकेशन फॅकल्टी काय आहे, त्यांचा रस कोणत्या विषयामध्ये, त्या विषयाला ते काय करणार, वेटेज देणार. आता मला जी के आवडतं, मी साहजिकच जी केचे दहा बारा प्रश्न जास्त टाकणार, कारण याच्या अगोदर पहा दोन हजार एकवीसला पेपर झाला परभणीचा, तिथं जी केचे प्रश्न होते जास्त, चौपन्न प्रश्न होते, है का नाही? तर हे तुमच्या लक्षात येणं काळाची गरज आहे. यस, हा मुंबईचा <clears throat> मुंबईचं जे मॅटर आहे का, मुंबईची परीक्षा मात्र लेट घेतील. पेपर दोन दोन टप्प्यातच होईल, जसं पाहिलं असेल इथं बी झालं आपलं पेपर दोन टप्प्यात होईल. दहा जून म्हणायलेत. फक्त मी काय सांगितलं, जर ह्या पोरानं तो मुद्दा लावून धरला की आमच्या वयवाढीचं काय, ते एस सी बी सीचं मॅटर काय, तर मॉबवर डिपेंड आहे. गव्हर्नमेंटला प्रत्येकाच्या मताची गरज आहे, त्याच्यात वाढलं तर वाढलं, दहा तारखेला बी झालं तर बरं आहे. काय काय म्हणते सर उद्याच ग्राउंड घेऊ द्या, तर मला माहिती आहे तुझी तयारी काय आहे आणि तुला काय येतंय, तुला तू हा फक्त पोरीचा गोळा आउट ऑफ जाते, तू हा गोळा आउट ऑफ जात नाही. हा यस, <clears throat> आता वयवाढीसाठी पोरं आज भेटलेत बाळा, हा ते भेटलेत, तर वयवाढीचं आता ते शेवटी सरकार आहे, हा त्यांनाही स्थान दिला तर मग विधानसभेला तुम्ही ताण द्या त्याला, बरोबर आहे का नाही? पण आता तुमचं काम आहे, ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्याच्यावर टार्गेट करा. हो, वयवाढ पुन्हा काय शंभर टक्के मिळणार, ते काय आहे, काहून हसायले काय माहीत. हा <clears throat> पा एस सी बी सीचा जो काही मुद्दा आहे या मुद्द्यावर मी तुम्हाला वारंवार म्हणलं होतं की बाबा हे ना बोला, भेटा साहेबाला, साहेबाला सरपंच साहेबाला बोललो, ते म्हणले आमचे साहेब याच्या विरोधात आहेत. आता मला सांग, मी यूट्यूबला बोलल, नेत्याला बोलल, त्या लोकशाहीवर बोललो, त्यांचं म्हणणं आहे मुद्दा वाचवा. आता विषय काय झालाय, आता हे आचारसंहिता बोलता कोणालाच येईना. आणि तुम्हाला माहिती आहे सध्या सरकार कोणते असो, दडपशाही धोरण डेंजर आहे भाऊ, आपला कार्यक्रमच करतील. मी एस सी बी सीच्या पोरासोबतच हे सांगितलं आज मी. मग तुमचं काम काय आहे, नुसतं त्या व्हॉट्सअप ग्रुप तयार करणे, त्याच्यात डायलॉगबाजी मानणार नाही ना. शंभर जण एकत्र या, जा ना मुंबईला, शंभर जण एकत्र या, जा इकडं पाटलाकडं, त्याला म्हणा, ते म्हणले आम्ही याच्या विरोधात आहेत, हे ना. त्याचं काम होतं स्टेटमेंट देणं. पंधरा तारीख वाढून भेटली होती, पण त्या पंधरा तारखेमध्ये निवडणुकीचे कामं लागले, पोराचा फॉर्म भरता आला नाही. त्यावेळेस तुमचं काम होतं ना काहीतरी, तुमची लढाई आहे, तुम्हाला बी सोबत यावं लागेल. कुठं पैशाचा प्रॉब्लेम आला तर मी होतो जरासा, तिथं कुठं तुम्ही एकत्र आले. हां, लक्षात ठेवा दहा तारीख, हां दहा तारखेला कार्यक्रम सुरू होईल आपला, तो तू जागा राहायचं. ध्रुव राठी काय बोलायला <clears throat> नाहीतर हो मंगेश सावळे साहेबाला भेटा, काही प्रॉब्लेम नाही, चांगला माणूस आहे, हां त्यांना भेटा. आता अडचण आहे ना तुमची, तर तुम्हाला एकत्र यावं लागेल ना. नुसतं व्हॉट्सअपला ग्रुप तयार केला, तिथं डायलॉग मारला, हे काय करत नाही ते काय करत नाही, तर आपल्या व्हॉट्सअपच्या त्या मॅसेजला पाहताय कोण केलं. हां, जिथं दुखायले त्याचाच इलाज करावा लागते ना, तर ते तुमचं काम आहे, या एकत्र, चला सांगा, जमा पाच हजार पोरं कुठे येतात, मी तुझ्यासोबत येतो पुन्हा. तुमचं तुम्हालाच कळलं नेमकं किती जण फॉर्म भरायचे राहिलेत, कळलं का? आणि आपली अडचण आहे ना, तर मग तिथं विद्रोह करावा लागते, त्या विद्रोहाच्या संगतीत लढावं लागते, तेव्हा काहीतरी होतंय. बोलल्यानं काय होणार आहे, ते तुमचं काम आहे ना. जा भेटा उद्या शंभर एक जण जा तिथं, चार तारखेला उपोषण चालू आहे तिथं भेटा, सांगा म्हणा आमचा मुद्दा असा आहे, आम्ही फॉर्म भरायचे राहिलो, बोला ना. हां, परभणी जिल्ह्याचं सांगताना सांगितलं होतं बा पोरं बारा हजार वीस फॉर्म आलेत, एकाच पंच्याऐंशी एवढं कॉम्पिटिशन राहणार आहे. त्याच्यानंतर मागाला रिझल्ट एकशे सदोतीसवर ओपनचा क्लोज झालता, ओबीसी एकशे तेहतीसवर क्लोज झालता, होमगार्ड एकशे बत्तीसवर क्लोज झालता, महिला एकशे एकोणीस आणि ओपनची एकशे सव्वीस. आता याच्यावरून तुम्ही टार्गेट करा की यावर्षी पण कॉम्पिटिशन तेवढं परभणीत असणार नाही, म्हणून तुम्हाला मात्र पेपर सोपा आला असेल तर तुम्हाला नाईन्टी फाईव्ह मार्क घ्यावा लागतील, पंच्याण्णव मार्क ओपन कॅटेगरीतल्या पोरांना घ्यायचे बाळा. कॉम्पिटिशन साधं आहे का? Not a joke. आणि तुला माहिती आहे ग्राउंड एवढं येईल, आता डायरेक्ट पन्नास पैकी पन्नास एखा लेच भारी कार्यकर्ता एखादा ते घेईल, बाकी प्रत्येकाला घेणं शक्य आहे का? नाही आहे. म्हणून तयारीला लागा. त्यानंतर लक्षात घ्या आपल्याला काय प्लॅन करायचा आहे, कसे विषय कव्हर करायचे ते यूट्यूबला माझ्या पद्धतीने करेल. ॲपमध्ये आपण जे शिकवायलो ते रेग्युलरली लाईव्ह चालू आहे. यस, हां, आता आपण ठाणे ग्रामीण पोलीस हा पेपर सोडून घेऊ लागलो, त्याच्यातले गणिताचे प्रश्न झालेत आणि आता आपल्याला जी के बुद्धिमत्तेकडे वळायचे. सांगायचं तात्पर्य, प्रत्येक जिल्ह्यातल्या पोलीस अधीक्षक कार्यालयाने प्रत्येक जिल्ह्यातल्या कर्मचाऱ्यांना आदेश दिले, तुमचं तुम्ही रेडी राहा. पोलीस भरतीसाठी जे साहित्य लागतंय, तो कॅमेरा असेल, साहित्य असतील, व्हिसल असेल, है ना, ते क्लॅपिंग पट्ट्या असतील, तर यांची जी काही साहित्य लागत असतील ते साहित्य तुमचे तुम्ही रेडी ठेवा. याचा अर्थ भरती होणार आहे, तुमचं तुम्ही कामाला लागा. ते ह्याचे ते कामाला लागलेत, आता काम हे आपलं आपण कामाला लागणं, तर तुमचं तुम्ही कामाला लागाल एवढी एक अपेक्षा करतो. छान पद्धतीने तयारी करा. जरी कालावधी कमी भेटला, बाकीच्याला कमी भेटला तर कॉम्पिटिशन साहजिक कमी मार्कावर येईल, मात्र लेखीचं कॉम्पिटिशन जेवढं तेवढ्यावर राहील. कारण मागील वर्षात अनेक पोरं डबल फॉर्ममुळे लागले नव्हते, त्यांची लेखी अतिशय भारी आहे, ते या भरतीमध्ये मजल मारणारच. म्हणून सर्वांचं कल्याण हो, तुमचा रिझल्ट यावा अशा पद्धतीने तुम्हाला एक भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. बाकी काही महत्त्वाचा मुद्दा असेल तर ते सांगा काय आहे तर ते काय म्हणाले, आ मला बुटं नाहीत, काय नाव आहे तो, हां तर मग माझा नंबर घे, त्याच्यावर कॉल कर आणि खरंच दाखव तू याकडे बुटं नाहीत का. सतरा सत्तर वीस बारा चौपन्न चाळीस देतो तुला बुटं घेऊन, काही ताण घेऊ नको, नाही तर मग बूट तुला देतो, मी तसा राहतो, काय ताण घेऊ नको. हां हां पुढची भरती सध्या जे चालू आहे त्याच्याकडे लक्ष दे. पुढच्या भरतीचं काय धतुरा खरे, हो गणित चालू करायलो, काही ताण घेऊ नका. ओके, इकडे पहा, भरती प्रक्रिया सर्वच प्रत्येक जिल्ह्याच्या एस पी ऑफिसचे आदेश आहेत. भरती प्रक्रिया सर्व एकाच तारखेला चालू होणार, ग्राउंडची तारीख इकडे तिकडे होणार, लेखीची तारीख मात्र एकच येणार. हा, हे लक्षात घ्या, ग्राउंडची तारीख इकडे तिकडे होईल, लेखीची तारीख मात्र एकच असणार. चला पुन्हा काही महत्वाचे मुद्दे आहेत का सांगा. हा, नांदेड विषय बोला. आता नांदेडचं तुम्हाला येईल, आला असेल परिपत्रक, आज संध्याकाळी सर्वांचे परिपत्रक पडतील. म्हणजे परिपत्रक म्हणजे काय, ही सूचना फक्त जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक त्या त्याच कर्मचाऱ्यांना काय करणार, सूचना देणार की तुमचे कॅमेरा है ना, तुमचे साहित्य, त्याच्यानंतर मग भरती प्रक्रियेसाठी जे जे साहित्य लागतात ते घेऊन रेडी राहा बाबा. दुसरं काय वेगळं मॅटर काय आहे त्याच्यात, हे पहा, हे फक्त हे व्हिडिओ कॅमेरा, त्याच्यानंतर साहित्य, कॅमेरा ऑपरेटर यांना सूचना येतील का रेडी राहा, भरती प्रक्रिया आपण राबवणार आहेत, ही सूचना येईल. आणि मग त्याच्यात दोन तीन दिवस इकडे तिकडे करतील, भरती प्रक्रियेची ॲड येईल. पण एक गोष्ट क्लिअर करा, महाराष्ट्रातल्या कुठल्याच पोराला हॉल तिकीट मात्र आतापर्यंत आलं नाही. आलंय का हॉल तिकीट? तुमच्यापैकी कोणाला हॉल तिकीट आलं का पोरो? बाळांनो, तुमच्यापैकी कोणाला हॉल तिकीट आलंय का? तुमचा गोळा चोरीला गेला म्हणते, गोळा चोरीला जा, जा जाईपर्यंत तू काय करू लागला रे? ए भंगराशा तोंडाच्या, तू दुसरीकडे पाहत असेल, तू हा गोळा गेला चोरून. हा, कळलं का? तर ही गोष्ट फक्त क्लिअर करा की बाबा प्रत्येक जिल्ह्यामध्ये फक्त एवढा आदेश आला की तुम्ही रेडी राहा. मग हा रेडी राहा म्हणजे इथून पाच दिवस पुढे लांबवा, ह्या पाच दिवसामध्ये आपली भरती प्रक्रिया लांबल, म्हणजे पाच दिवसाच्या पुढं कालावधीत घेले घेण्यात येईल हे पाच दिवस फक्त. म्हणजे जर यांनी इथं दोन तारखेला बोलवलंय, त्याच्यानंतर रेडी राहा म्हणले दहा तारखेपासून, तर तिथून पुढं पंधरा तारीख धरा बाबा. का ते पंधरा तारखेपर्यंत परि परिपूर्ण काय करतील, रेडी राहतील, त्याच्या कालावधीत तुम्हाला हॉल तिकीट पाठवतील. आता जर या एक दोन दिवसात हॉल तिकीट आले तर कार्यक्रम सुरू झाला आपला, लगे रहो. कळलं का? ग्राउंड बिराउंड सर्वच. हॉल तिकीट आलंय कोणाला मला सांगा. हॉल तिकीट आतापर्यंत कोणालाच आलं नाही. आपण साईडवर गेलो तर हॉल तिकीट होतं तिथं नाही आहे, म्हणजे हॉल तिकीट आणखी अवेलेबल झालं नाही आहे, साईटवरही हॉल तिकीट आलं नाही आहे. म्हणजे हॉल तिकीट आलं म्हणजे झालं, भरती प्रक्रिया सुरू झाली. कळलं का? हां, फक्त ह्या पोराने आपला मुद्दा चालूच ठेवा. शेवटच्या टप्प्यात दगड फुटत असतो, पहिला ठोका पण कामाचा येतो आणि शेवटचा पण येतो. म्हणून वयवाढीचा मुद्दा असेल, एस सी बी सीचा मॅटर असेल तर तुम्ही शांत बसू नका, तुम्ही रेग्युलर चालूच ठेवा. फक्त व्हॉट्सअपवर नाही, जो मेन कॅन्डिडेट आहे त्याला भेटा, त्याला बोलायला लावा. व्हॉट्सअपवर बोलल्यानं काय होणार आहे? व्हॉट्सअपवर नाही. हां, तेवढी विनंती आहे बाळांनो. हां, काय सोमवारी हॉल तिकीट येण्याची शक्यता आहे. ओके, सोमवारी येत असेल, कधी येऊ? हॉल तिकीट आलं म्हणजे काय आहे, भरती प्रक्रिया दहाच्या कालावधीत सुरू होणार, कन्फर्म झालं. आणि का माहिती आहे का, शेवटी एस पी साहेबांना आदेश दिला म्हणजे त्याला माहीतच असेल ना हॉल तिकीट सुटणार आहे बाबा, लागा कामाला. हां, त्यामुळे हॉल तिकीट या एक दोन दिवसामध्ये येऊन जाईल. एक दोन दिवसात हॉल तिकीट आले, दहा तारखेला भरती प्रक्रिया चालू होईल. कुठलाही ताण घेऊ नका, जे व्हायचं ते चांगलं होईल. उद्या पंढरपूर आली आलो, हां, भेटू पंढरपूरमध्ये सकाळी दहा वाजता. हो, उद्या पंढरपूरले तिथे भेटू आपण, निवांत बोलू पोरं. त्या ठिकाणी बोलतो मी भरतीचं काय बोलायचं. बाकी मीही पोराला विचारले, पोरांनी सांगितलं सर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमच्या आमच्या ठिकाणी जे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांनी सांगितलं रेडी राहा, ही भरती प्रक्रिया आपल्याला लावायची. त्याच्यानंतर चेस्ट नंबर हे ते सर्व रेडी झालेत. <coughs> मग चेस्ट नंबर रेडी झालेत याचा अर्थ भरती लवकर होणारच, एवढी गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. चेस्ट नंबर सर्व मी ज्या ज्या जिल्ह्यातल्या पोरांना बोललो त्या प्रत्येक पोरांचं म्हणणं आहे सर चेस्ट नंबर आम्हाला रेडी करायला लावलेत. त्याच्यानंतर हे जे परिपत्रक आहे हे प्रत्येक जिल्ह्याचे आहे, कुठं आले, जालन्याचं पण आले, हे लातूरचे, दोन जिल्ह्याचे आलेत. मग त्या दोन जिल्ह्यातल्या एस पी साहेबांनी खालच्या कर्मचाऱ्यांना आदेश दिलाय, याचा अर्थ त्यांना वरतून कळवलंच असेल किंवा भरती प्रक्रिया या तारखेला आम्ही सुरू करणार आहोत, तुमचं तुम्ही रेडी राहा. मग ग्राउंड असेल है ना, ते साहित्य असतील, ते साहित्य वापरणारे जे काही कर्मचारी असतील त्यांना आदेश आलेत. आपलं काम आहे दहा तारीख आपल्यासाठी आहे, कामाला लागा. ह्या कालावधीत कोणासोबत फिरायला जाऊ नका. त्याच्यानंतर चालताना, बोलताना, गाडीवर फिरताना है ना, एक भाऊ म्हणून सांगालो, गाडी हळू चालवा, कुठंतरी आपला पाय लचकल ग्राउंडवर पळताना किंवा पाय लचकल है ना, शिरवर शिर तो डायलॉग असते, पे सिन पेन झाला तर ते तुला होऊ नये. दहा तारखेपर्यंत तू चांगला राहा. एकदा तो ग्राउंड पंचेचाळीस झालं मग तू लंगडा झाला तरी चालते, लेखी दिल्यावर पुन्हा तोपर्यंत तो पाय पाय नीट होईल आणि छानपैकी वर्दीत तुम्हाला शोभून दिसशील.
त्यामुळं गाडी चालवताना, मित्रासोबत फिरताना, रस्त्यानं चालताना, रस्त्यानं ग्राउंड करताना रस्त्याच्या व्हाईट रेषेच्या पलीकडे पळा. त्याच्यानंतर काळजी घ्या, अंधारात पळू नका, कारण हे भिकारचोट गाड्या चालवणारे भरधाव वेगानं गाड्या चालवतात, दारू पिलेले असतात, त्यांच्याकडून आपल्यासारख्या गोरगरिबाच्या लेकराला हानी होणार नाही याची पण काळजी तुम्ही घ्या. कारण आपण आहेत तर जग आहे, है ना, जहान है तो जहाँ आहे, म्हणून आपल्याला काही होता कामा नये. आपल्या घराचं चित्र आपल्याला बदलायचं आहे, त्यामुळे थोडी तुमची तुम्ही काळजी घ्या. ग्राउंड करताना पण असेल, त्याच्यानंतर ग्राउंडवर गोळा फेकताना तिथं बुद्धी घाण ठेवून कानात हेडफोन टाकू नका. त्या गध्याला गोळा भेटत नसते, ते गडबडीत टाकण्याच्या प्रयत्नात असते, बाजूला पोरी असतात, त्या पोरीमध्ये त्याला फॉर्म दाखवायचा असते आणि ते फॉर्म दाखवताना गोळा फेकते, इकडं तू गमचे गाणे ऐकतो आणि त्या गममध्ये तू डायरेक्ट गममध्ये जातो. त्यामुळे तू डायरेक्ट गममध्ये जायचं नसेल तर ग्राउंडवर आपल्या बाजूला कोण पळायले, काय कळायले, ह्या बारीक सारीक गोष्टीच्या हालचालीवर तुला लक्ष ठेवायचं. का अनावधानानं आपला काही नशिबात वाईट गोष्ट येऊ नये. हे दहा तारखेपर्यंत जपायचे आणि तिथून पुढं लेखी होईपर्यंत जपायचे. एकदा नोकरी लागला, पहिला पगार आला, मायबापाला एक साडी है ना, आणि बापाला एकदा कपडे घेतले, मग ती हे दिवस जसे चालायचे तसे दे, नाही तर तू काही हो दे, पण तोपर्यंत काही होऊ नये मग इच्छा आहे. त्यामुळे तू चांगलं राहावं अशी एक विनंती आहे. सर्व लेकरांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि आता आपण वळूया पेपरकडे. हा व्हिडिओ क्लोज झाल्यावर आपल्याला पेपर घ्यायचा आहे, चालतंय ना? हा व्हिडिओ क्लोज करायलो, नंतर पेपरकडे यायलो. विनंती आहे जर असं ग्राउंडवर बिराउंडवर काळजी घ्या. हो, आर पी एफचं बी सांगतो का आहे तर पुणे सर्वच पेपर सांगितले पोरं तुम्हाला एकाच कालावधीत होणार सर्व म्हणालो. हा, एस आर पी एफचं आणि जिल्हा पोलीसचं ग्राउंड एकाच वेळेस होत नसतं रे गध्या. का तुला शासनानं फॉर्म सांगितले ना चार भरता येतात म्हणून, है ना? रेल्वे असेल, एस आर पी एफ असेल, जिल्हा पोलीस असेल आणि कारागृह असेल, यायचं एकत्र कसं घेता येईल? फक्त त्यांनी काय सांगितलं, परभणी पोलीसचा फॉर्म भरल्यावर तुला रत्नागिरी पोलीसचा फॉर्म भरता येणार नाही पहिल्या वर्षी, जसं तू केलं तर आता तसं आहे, फक्त <laughs> एका तारखेला कसं होईल तसं ते वेगवेगळ्या तारखेलाच होणार. काही प्रश्न विचारून महाकान दिमाग खराब करत असता रे. आ भुसनाळ्या हो झालंय का? आ मुंबईची तारीख फक्त वेळ लागेल मुंबईला. हो, तंबाखू खाऊन पळालो तर चालतंय का? तंबाखू खाऊन पळ, बिना अंडरपॅन्टचा पळ है ना, किंवा गलीत पळ, जाहीररित्या तुझी भरती आहे, तशी भरती मी ठेवतो एक, ये तुला चेस्ट नंबर देतो एक, ये बबण्या इकडे पळायला. ओके, सर्वांना शुभेच्छा. आता आपण पेपरकडे वळू, क्लासकडे वळू. मोकार कितीही बोला, हां, आणि पुन्हा म्हणते सर तुम्ही बोललेलं मला काहीच वाटत नाही, आपल्या माणसाचं काय म्हणायचं. अरे तुला काही वाटावं म्हणून बोलायलो रे शेंगुळ्या, तुला काहीतरी वाटावं म्हणून बोलत असतो मी. हा नाही नाही सर तुम्ही काही म्हणले ना मला काहीच वाटत नाही. बरं, आपला कोणी निंदा कोणी मंदा, आपला बेश्रमाचा धंदा चलू दे. हम्म भुसनाळ्या, चला गायछाप मळून, बर चल पळ, पुणेला वेळ लागणार नाही.